भास, हा भासच होता. कधी कधी ना माझं गाव सुद्धा ना खूप गजबजलेलं होतं. त्या पांढऱ्या म्हातारीच्या ओव्या, ते गणपती आजोबांची भात लावणीची गाणी आणि या अशा रानात ना ऐकू येणाऱ्या कुकऱ्या. हरवलं सगळं, सगळं हरवलं. एक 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 करून सगळी घरं ओस पडत गेली. आता फक्त देवाचीच आस, कारण गणपतीला आणि शिमग्याला मात्र सगळेजण येतात हा. मग नंतर वाटतं की हा आलेला सण आहे ना कधी संपूच नाही, ते गणपती आहेत ना कधी पाण्यात वाहूच नाही आपण. कारण जोपर्यंत ते गणपती पाण्यात जात नाहीत ना तोपर्यंत ही सगळी माणसं ना, सगळी माणसं इथे असतात.